18व्या लोकसभेच्या स्थापनेच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे सर्व खासदार, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी या सर्वांचा शपथविधी परवा दिवशी झाला आणि काल उर्वरित खासदारांचा शपथविधी झाला. त्याच्यामध्ये हैदराबादचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी शपथ घेताना जे नारे दिले त्याच्यामध्ये पॅलेस्टिनी जिंदाबाद म्हणून जो नारा दिला त्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जाहीर निषेध करण्यासाठी आज इथं पंढरपुरात सगळे एकत्र आलो. देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचं मागणं एकच आहे की भारतातले मुस्लिम आमचे शत्रू नाहीत. जे या संविधानाला मानतात, जे भारतीय आहेत, जे वंदे मातरम मानतात त्यांच्याबद्दल आमचं काहीही म्हणणं नाही. परंतु ओवेसीसारख्या हरामखोर आणि देशगद्दार असलेल्या, देशद्रोही असलेल्या खासदाराला या देशाच्या बाहेर सरकारनं हाकललं पाहिजे. त्यानं काल जो नारा दिला पॅलेस्टिनी जिंदाबाद, त्याला पॅलेस्टिनीमध्येच हाकला. वास्तविक पाहता गांधींनी आणि नेहरूंनी जिनांच्या बरोबर जो करार केला त्याच्यामध्ये मुसलमानांकरता पाकिस्तान स्वतंत्र करून तरीसुद्धा ओवेसीसारखे गद्दार या देशामध्ये राहिले आणि त्या गद्दारांच्यामुळं या धर्मभेद, जातीयवाद आणि समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, या देशाचं शांतता बिघडवण्याचा कार्यक्रम हा ओवेसी करीत आहे. आणि आमचं मागणं एकच आहे, ह्या ओवेसीसारखा खासदार या देशामध्ये नको आहे. जे गद्दार मुसलमान असतील, ज्यांना या देशाची संविधाना मान्य नसेल, ज्या देशाचं वंदे मातरम मान्य नसेल, त्यांना या देशात राहण्याचा नैतिक अधिकार नाही. आणि त्याच्यामुळं आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तमाम 140 कोटी जनतेच्या हिंदुत्वांच्या वतीनं एकच मागणी आहे, या देशातले गद्दार मुसलमान हाकलून द्या, त्यांना देशाबाहेर काढा आणि त्यांचे संपूर्ण फॅमिली या देशातनं बाहेर गेली पाहिजे, अशी या निमित्तानं मागणी आहे. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या असदुद्दीन ओवेसीचा जाहीर निषेध करीत आहोत.